नमस्कार. आता आपण बाजरीची भाकरी कशी करायची ते पाहणार आहोत. ही बाजरीची भाकरी म्हणजे तीळ लावलेली बाजरीची भाकरी आहे.
मोठ्यानं बोल.
तर ती कशा पद्धतीने केली जाते त्याचं आज आपण पाहणार आहोत. साधारणपणे 1.5 चमचा 1.5 वाटी पीठ घ्यायचं आहे. एका भाकरीसाठी जेवढी आपल्याला आकाराची भाकरी लागेल त्यानुसार आपण पीठ घ्यायचं आहे, ते प्रमाण आपलं आपण ठरवायचं आहे. या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडंसं मीठ घातलं जातं. या मिठामुळे बाजरीच्या भाकरीला चव येते आणि भाकरी थोडी स्वादिष्ट लागते. आता आपण पीठ भिजवूया. भाकरीचं पीठ भिजवताना थोडं थोडं पाणी घालत जायचं. एकदम पाणी घातलं तर ते सगळं सैल होऊ शकतं आणि भाकरी फसू शकते किंवा आपल्याला आणखीन त्याच्यामध्ये पीठ घालण्याची आवश्यकता पडू शकते.
मोठ्यानं बोल.
म्हणून थोडं थोडं पीठ घालत, थोडं थोडं पाणी घालत जायचं. पीठ आणि पाण्याचा एकत्र छान गोळा करून घ्यायचा. पीठ आणि पाणी एकत्र मळून घ्यायचे. आता इथे दिसतंय त्याप्रमाणे गोळा तयार झालेला आहे आपला. आता हा गोळा जेवढा शक्य होईल तेवढा दाबून दाबून मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळणं हे फार महत्त्वाचं असतं भाकरीमध्ये. भाकरी करताना पीठ खूप मळून घ्यायचं, त्यामुळे भाकरीला चिरण्या पडत नाहीत. जोपर्यंत आपल्या हाताला पीठ चिकटतंय असं वाटतंय तोपर्यंत ते मळत राहायचं. एकदा का ते चिकटत नाही असं लक्षात आलं की मग आपली भाकरी करण्यासाठी आपला गोळा तयार झालाय हे आपल्या लक्षात येईल. आता इथे पुरेसं पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपण भाकरीसाठी गोळा तयार करूया. मध्ये मध्ये जमलं तर हाताला पाणी पण लावून घेऊ शकतो. सुरुवातीला गोळा तयार झाल्यानंतर थोडीशी भाकरी हातावरच पसरून घ्यायचा आहे तो गोळा.
साधारण तळहाता एवढी भाकरी हातावर थापून झाल्यानंतर खाली परातीमध्ये पीठ घ्यायचंय. थोडं पीठ भाकरीच्या एका बाजूला लावायचे. पीठ लावलेली भाकरीची बाजू खाली पीठ लावलेल्या परातीमध्ये ठेवायची आहे. आता याच स्थितीमध्ये आपण त्याच्यावर तीळ पेरणार आहोत. आत्ताच हे तीळ पेरल्यामुळे ते तीळ छानपैकी भाकरीवरती चिकटून बसतात किंवा दाबून बसतात आणि भाकरी भाजली तरी नंतर तीळ सुटत नाहीत आणि ते छान खरपूस भाजले जातात. आता छानपैकी फिरवत फिरवत भाकरी गोल गोल थापायची आहे. थापल्यामुळे भाकरी हळूहळू मोठी होत जाते. समजा आपल्याला वाटलं की खाली चिकटल्यासारखं वाटतंय, थोडंसं पीठ घ्यायला हरकत नाही आणि भाकरीच्या खालच्या बाजूला तिथेही पिठाचा जर पुख्खा बसलेला असेल तर तो सुद्धा सारखा करून घ्यायचा आणि पुन्हा भाकरी थापायला सुरुवात करायची. आणि भाकरी एकसारखी थापली जाईल याकडे लक्ष द्यायचं. कधी कधी भाकरीमध्ये जाड होते, कडेला पातळ होते किंवा कडेला जाड होते मध्ये पातळ होते किंवा चिकटून बसते. ते टाळण्यासाठी एकसारखी भाकरी कशी थापली जाईल याकडे आपण थापता थापता लक्ष द्यायचंय. भाकरी फिरायला पाहिजे सहजपणे, त्यासाठी योग्य प्रमाणात खाली पीठ असलं पाहिजे. पीठ जास्त झालेलं सुद्धा चालत नाही किंवा पीठ कमी असेल तरी चालत नाही. ते योग्य प्रमाणातच असायला लागतं, तरच भाकरी सरकते आणि थापली जाते. आता पुरेशी पातळ आपल्याला जशी हवी त्याप्रमाणे आपण इथं भाकरी थापून घेतलेली आहे. त्याच्यावर तीळही खूप छान पद्धतीने बसलेले आहेत किंवा दिसतायत आपल्याला. आता ही भाकरी आपण भाजूया. तवा व्यवस्थित तापलेला आहे याची खात्री करून घ्यायची आहे. गार किंवा कोमट तव्यावर भाकरी टाकायची नाहीये. आता ही भाकरी टाकताना आपण एका हाताने पण टाकू शकतो किंवा दोन हाताने सुद्धा अशी टाकू शकतो भाकरी. दोन हाताने टाकली भाकरी म्हणजे भाकरीला फुगा येत नाही, म्हणून ही भाकरी दोन हाताने टाकावी लागते. आता ह्याच्यावरती पाणी लावून घ्यायचं. जेवढा आपला पिठाचा भाग आहे त्या भागावरती व्यवस्थित कडेपासून आतपर्यंत अशा पद्धतीने पाणी लावायचं. हे पाणी जेव्हा पुरेसं आटलंय किंवा थोडी भाकरी कोरडी झाली असं वाटलं की मग आपण ती भाकरी उलटायची आहे. त्याची एक वेळ असते, त्या वेळेतच ती भाकरी उलटणं अपेक्षित असतं, नाहीतर ती भाकरी कोरखंडते किंवा त्याला चिरा पडतात जर उशिरा उलटली तर, आणि लवकर जर उलटली तर भाकरी खाली चिकटू शकते.
अशा पद्धतीने भाकरी आता एकाच बाजूने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. सगळी भाकरी कडेपर्यंत व्यवस्थित भाजली आहे याची खात्री करून घ्यायची. यासाठी कधी गॅस वाढवावा लागतो, कधी कमी करावा लागतो, त्यानुसार आपल्याला ठरवायचं असतं की त्याला किती आच लागणार आहे. शक्यतो हा लोखंडी तव्यामध्ये ही भाकरी केली गेली आहे. लोखंडी तवा पटकन तापतो, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं की लोखंडी तव्यात आच थोडी कमी ठेवायची. आता ही भाकरी दुसऱ्या बाजूने भाजताना मात्र तवा बाजूला काढून ठेवायचा आहे आणि फक्त गॅसच्या ज्योतीवर ही भाकरी कालथ्याच्या साहाय्याने भाजायची आहे. ही भाकरी भाजताना फिरवत फिरवत भाजायची. सगळ्या बाजूंनी व्यवस्थित भाजली आहे का नाही याची खात्री करून घ्यायची आणि मगच भाकरी खाली काढून घ्यायची. आता आपण पाहूया भाकरी कशी झाली आहे. तर ही अशी झालेली भाकरी एकदम छान पूर्ण पापुद्रा सुटलाय त्या भाकरीला आणि खमंग आणि खुसखुशीत अशी ही आपली आता भाकरी तयार झालेली आहे. हे तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता.